Shreya's किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे तवा अंडा मसाला फ्राय बनवणार आहोत. तर त्याआधी आपण इथे एक पेस्ट तयार करून घेऊ. तर इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा, 7-8 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 4 बेडगी मिरची. तर ही बेडगी मिरची आपण 5 मिनटं पाण्यामध्ये भिजत घालून ठेवू. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, लसूण, 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि ही भिजत घातलेली मिरची, थोडंसं पाणी घालून आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे एका तव्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून ही जी उकडलेली अंडी आहे ती आपण दोन्ही बाजूंनी फ्राय करून घेणार आहोत. तर यात आपण थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, हा सर्व मसाला ह्या अंड्यांना लागेल अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी आपण ही फ्राय करून घेणार आहोत. तर इथे थोडीशी कोथिंबीर घालून आपण ही अंडी पुन्हा दोन्ही बाजूंनी फ्राय करून घेणार आहोत. तर आता ही अंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आपण इथे त्याच तव्यामध्ये मी 2 चमचे तेल घेऊन 1 चमचा जिरं, 1 मीडियम साईजचा कांदा तो तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता ही जी आपण पेस्ट बनवली होती ती आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण यात 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड व्यवस्थित मिक्स करून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून ही पेस्ट आपण 5 ते 6 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर ही पेस्ट व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर आपण जी अंडी फ्राय करून घेतली होती ती आपण यामध्ये घालून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने आपण ही अंडी ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊन अशा पद्धतीने हा आपला तवा अंडा मसाला बनवून तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.